नमस्कार मित्रांनो, आज मी माझ्या Bhatkanti Vibes Soul या प्रोफाईलवर तुम्हाला सांगणार आहे vetal tekdi याबद्दल. ही tekdi arai tekdi किंवा म्हातोबा tekdi म्हणून पण ओळखली जाते. ही पुण्यातील पाषाण या भागामध्ये आहे. या टेकड्यांचे एकूण क्षेत्रफळ दहा चौरस किलोमीटर आहे, ज्यामध्ये वेताळ मंदिराची दोन शिखरे आणि म्हातोबा मंदिर यांचा समावेश आहे. या मंदिराच्या नावावरूनच ही नावे या टेकडीला पडली असून याच्या आजूबाजूला अनेक प्रतिष्ठित शैक्षणिक आणि संशोधन संस्था आहेत. याच टेकडीवर ऑटोमोबाईल उद्योगासाठी संशोधन आणि प्रणा प्रमाणन प्रयोगशाळा असलेल्या Automotive Research Association of India A R I याचा कॅम्पस आहे. त्यामध्ये दरवर्षी नवरात्रो उत्सवादरम्यान एक मेळा भरतो. पहाटे आणि संध्याकाळी या टेकडीवर अनेक चालणारे, धावणारे आणि आरोग्यप्रेमी लोक येतात. टेकडीवर अनेक ट्रेकिंग मार्ग आणि निसर्ग मार्ग आहेत. त्यापैकी सर्वात लांब आणि लोकप्रिय मार्ग म्हणजे चतुशृंगी मंदिराजवळून सुरू होणारा आणि tekdi संकुलाच्या पश्चिमेकडील चांदणी चौकापर्यंत जाणारा मार्ग. वेताळ मंदिराजवळील एक सोडून दिलेली खाण पक्ष्यांसाठी एक आकर्षण केंद्र आहे. पावसाळ्यात या खाणीत पाणथळ जागा निर्माण होते आणि अनेक पाणपक्षी येथे येतात. तर मित्रांनो, अशाच नवनवीन माहितीसाठी माझ्या इंस्टाग्राम आणि यूट्यूब प्रोफाईलला फॉलो आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद मित्रांनो.